नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भरतीची गट ड प्रश्नपत्रिका आपण आणलेली आहे. जाहिरातीत असलेल्या अभ्यासक्रमाद्वारे सर्व महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण समाविष्ट केलेली आहेत. ते सुद्धा मित्रांनो T C S and I B P S pattern नुसार विचारलेली संपूर्ण महत्त्वाची प्रश्ने आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आणले आहेत. तर यातील पहिला प्रश्न पहा, त्याआधी तुम्ही हा सिलेबस वाचून घ्यायचा आहे, हा अभ्यासक्रम तुम्हाला वाचून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर पहिला प्रश्न पहा, यातील कोणत्या डोंगर रांगामुळे गोदावरी आणि तापी नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे? महत्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर जरी येत असेल तुम्हाला तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन उत्तर देऊन द्यायचं आहे. तर तो कोणत्या डोंगर रांगामुळे तापी आणि गोदावरी नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सातमाळा अजिंठा या डोंगर रांगामुळे गोदावरी आणि तापी नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. त्यापैकी दुसरा प्रश्न पहा, महाराष्ट्रात सर्वाधिक कायनाइटचे साठे रिकामी जागा या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कायनाइटचे साठे रिकामी जागा यामध्ये आहेत, या ठिकाणी आहेत. याचं उत्तर जरी येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये पोल देऊन द्या, कन्फ्युजन व्हायचं नाही आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, भंडारा. चेक करू शकता. त्यानंतरचा प्रश्न पहा, महादेव डोंगर रांगाच्या दक्षिणेकडे वाहणाऱ्या नदीचे नाव काय आहे? महादेव डोंगर रांगाच्या दक्षिणेकडे वाहणाऱ्या नदीचे नाव काय आहे? याचं उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये पटपट पटपट उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन होईल आणि तुमचा सराव भक्कम असा होईल. तर हे याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, कृष्णा नदी ती आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पूर्व विदर्भ. म्हणजे पूर्व विदर्भ विदर्भ म्हणजे नागपूर विभाग लक्षात ठेवायचा आहे. कोणता? नागपूर विभाग, एवढं लक्षात ठेवायचं आहे, कन्फ्युजन व्हायचं नाही. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक चार, पूर्व विदर्भ. प्रश्न क्रमांक पाच पहा, वर्धा नदीमुळे कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमारेषा बनलेली आहे? वर्धा नदीमुळे कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमारेषा बनलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वर्धा आणि अमरावती या दोन जिल्ह्यांची सीमारेषा बनलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा पहा, महात्मा फुले यांनी केशवपणाच्या विरुद्ध न्हाव्यांचा संप केव्हा घडवून आणला? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी केशवपणाच्या विरुद्ध न्हाव्याचा संप केव्हा घडवून आणला? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अठराशे पासष्ट रोजी त्यांनी तो संप केला होता. मित्रांनो, अठराशे अठ्ठेचाळीस ला महात्मा फुले यांनी महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा सुरू केली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि अठराशे त्र्याहत्तर ला यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, पाचगणी महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे म्हणते? काय म्हणते? पाचगणी हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, क सातारा. कोणत्या ठिकाणी आहे? सातारा या ठिकाणी आपल्याला पाचगणी हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक आठ पहा, प्रवरा नदीवरील धरणाचे नाव काय आहे? प्रवरा नदीवरील धरणाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक विल्सन डॅम आहे. लक्षात ठेवा, तर हा विल्सन डॅम अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कुठे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि प्रवरा नदीवर आहे. लक्षात ठेवायचं, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक राहील विल्सन डॅम. प्रश्न क्रमांक नऊ पहा, घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करत असतो? बघा, घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राज्यपाल करत असतो. बघा, राज्यपाल हे याचं योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहा पहा, ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या साली लागू करण्यात आला? ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षीपासून लागू करण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे शहाऐंशी पासून तो लागू करण्यात आलेला आहे ग्राहक संरक्षण कायदा. प्रश्न क्रमांक अकरा पहा, मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीची कल्पना कोणी मांडली होती? बघा, मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीची कल्पना कोणी मांडली होती? याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन मेंडेलीफ यांनी मांडली होती. कोणी? मेंडेलीफ याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा पहा मित्रांनो, मानवाच्या शरीरात रक्त कोठे तयार होत असतं? बघा, मानवाच्या शरीरामध्ये रक्त कोठे तयार होत असतं? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लाल अस्थिमज्जामध्ये मानवाच्या शरीरात ते रक्त तयार होत असतं. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा पहा, खालीलपैकी ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती प्रमाणात आहे, किती टक्के आहे? खालीलपैकी ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती आहे? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे चाळीस टक्के, कारण ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी ही चाळीस टक्के आहे. प्रश्न क्रमांक चौदा पहा, त्वचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतात? बघा, त्वचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक अजीवनसत्वाच्या अभावामुळे त्वचा रोग हा होत असतो. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधनी कोठे स्थापन करण्यात आली? बघा, भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधनी कोठे स्थापन करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सोळा पहा, डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांची सर्च ही संस्था महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? बघा, डॉक्टर अभय बंग व राणी बंग यांची सर्च जी काही संस्था आहे ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन गडचिरोली जिल्ह्यामध्ये ते स्थित आहे. पहा, प्रश्न क्रमांक सतरा पहा, देशात वाघांसाठी आरक्षित व्याघ्र प्रकल्प चौपन्न क्षेत्रापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती व्याघ्र प्रकल्प प्रस्तावित आहे? देशातील वाघांसाठी आरक्षित व्याघ्र प्रकल्प चौपन्न क्षेत्रापैकी महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहे? काय ऑप्शन क्रमांक एक सहा व्याघ्र प्रकल्प आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक अठरा पहा, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश यांच्या सीमेवर बांधलेले कालेश्वरम धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? बघा, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश यांच्या सीमेवर बांधलेले कालेश्वरम धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? आता हे आंध्र प्रदेश राहणार नाही, तेलंगणा राहील, लक्षात ठेवा. तर कोणत्या नदीवर स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोदावरी नदीवर स्थित आहे. बघा कोणत्या नदीवर? गोदावरी नदीवर स्थित आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, शेअर बाजारावर नियंत्रणाचे अधिकार कोणाला असतात? बघा शेअर बाजारावर नियंत्रणाचे अधिकार कोणाला असतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सेबीला असतात. कारण जेवढं काही शेअर बाजारावर नियंत्रण ठेवायचं आहे तरी सेबी ठेवीत असते. प्रश्न क्रमांक वीस पहा, शून्यधारित अर्थसंकल्प राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? बघा शून्यधारित अर्थसंकल्प राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्य हे देशातील शून्यधारित अर्थसंकल्प राबवणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, मानवी शरीरातील ब्लड बँक कशाला म्हणतात? बघा मानवी शरीरातील ब्लड बँक कशाला म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, प्लिहा याला म्हणत असतात. कशाला? प्लिहा याचं योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक बावीस पहा, एच I V विषाणू शरीराच्या कोणत्या पेशीवर हल्ला करत असतात? बघा एच I V विषाणू शरीराच्या कोणत्या पेशीवर हल्ला करत असतात? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन, चेतापेशीवर ते हल्ला करत असतात, बरोबर. त्यानंतरचा प्रश्न पहा, निमोनिया निमोनिया हा आजार कोणत्या मानवी अवयवावर परिणाम करत असतो? बघा निमोनिया हा आजार कोणत्या मानवी अवयवावर परिणाम करतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फुफ्फुसावर परिणाम करत असतो. बघा कुठे? फुफ्फुस याचं योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, खालीलपैकी खिंडसी तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा खालीलपैकी खिंडसी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. नागपूरमध्ये कुठं विचारलं तर तो रामटेक या ठिकाणी स्थित आहे बघा खिंडसी तलाव, लक्षात राहील. त्यानंतरचा प्रश्न पहा, कोतवालांच्या संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा अधिकार विचारलेला आहे, कोतवालांच्या संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो, कोणाला आहे? याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, जिल्हा अधिकाऱ्याला असतो. बघा कोतवालांच्या संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? जिल्हा अधिकारी हे याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, महानगरपालिकेची सभा किती महिन्यातून एकदा घेतली जाते? बघा नगरपालिकेची सभा किती महिन्यातून एकदा घेतली जाते? याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, दोन महिन्यातून एकदा घेतली जाते महानगरपालिकेची सभा. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, एकोणीसशे पस्तीस मध्ये इंग्रजांनी जस्टिस ऑफ पीस ही पदवी कोणाला दिली होती? बघा एकोणीसशे पस्तीस मध्ये इंग्रजांनी जस्टिस ऑफ पीस ही पदवी कोणाला दिली होती? याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन, नाना जगन्नाथ शंकरशेठ यांना दिलेली होती. नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी मुंबईमध्ये पहिली मुलींची शाळा खोलली होती. मुंबईमध्ये पहिली मुलींची शाळा आणि यांना शिल्पकार सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा. कशाचे शिल्पकार? तर मुंबईचे शिल्पकार सुद्धा म्हणत असतात. त्यानंतरचा प्रश्न अठ्ठावीसवा पहा, नवेगाव बांध राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा नवेगाव रा बांध राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थित आहे. बघा कुठे? गोंदिया जिल्हा. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, औद्योगिकरणाच्या बाबतीत महाराष्ट्राच्या देशात कितवा क्रमांक लागत असतो? औद्योगिकरणाच्या बाबतीत महाराष्ट्राच्या देशात कितवा क्रमांक लागत असतो? पहा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, दुसरा क्रमांक लागत असतो. कितवा? दुसरा क्रमांक. औद्योगिकरणाच्या बाबतीत महाराष्ट्राचा हा भारत देशामध्ये दुसरा क्रमांक लागत असतो. प्रश्न I am P आहे, पाठच करून ठेवा, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पहा, वातावरणाचा दाब कशाच्या सहाय्याने मोजला जातो? बघा वातावरणाचा दाब कशाच्या सहाय्याने मोजला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बॅरोमीटरनी मोजला जातो. कशाने? बॅरोमीटरनी. मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल पोहोचवा मित्रांनो. आणि जर या संपूर्ण कार्यक्रमाची, या संपूर्ण अभ्यासाची तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर लवकरात लवकर आपला टेलिग्राम लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तो जॉईन करून घ्या. तुम्हाला तिथे पीडीएफ स्वरूपात सर्व प्रश्न महत्त्वाचे आणि उपलब्ध ठरणार आहेत. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.